नमस्कार, मी सुहास, सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळेंसोबत या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. डॉक्टर, तुमचं सुद्धा मी महाराष्ट्र वनमध्ये स्वागत करतो. मी इतक्या लगेच का सुरुवात केली माहिती आहे, तुमचं स्वागत का लगेच केलं आहे, कारण कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच आपल्याला महेश म्हणून रत्नागिरीवरनं रायगडवरनं फोन आहे. महेशजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे?
हा, मला विचारायचं होतं की संभोग करताना म्हणजे फार काळ होत नाही माझ्याकडून, म्हणजे दोन मिनिटातच वीर्यपतन होतं, त्याच्यामुळे विचारायचं होतं.
हं.
बरं, हां, शीघ्रपतनाचा त्रास आहे आणि त्यांचं ड्युरेशन ते दोन मिनटं सांगतायत.
शीघ्रपतनाचा म्हणजे पुन्हा प्रश्न आहे. हां
आयडियली मी या ठिकाणी सांगेन सुहास, पर्सन टू पर्सन व्हॅरिएशन मी जर म्हटलं तर ॲव्हरेज टाईम मी हा पंधरा मिनटाचा सांगितलेला आहे. एक्सटेन्शन हे पंधरा मिनटं ते तीस मिनटापर्यंत पण जाऊ शकतं.
हां
पहिला ह्यांचं अँझायटी काही कॉज आहे का?
हां
मला काउन्सिलिंगसाठी आता इथे कपल महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
कपलला दोघांसोबतही दोघांची अँझायटी कशी आहे, बरोबर आहे, त्यांना काही आणखी इतर प्रॉब्लेम आहेत का, काही ॲडिक्शन आहेत का, त्यांची ॲडिक्शन हिस्ट्री आहे, पास्ट हिस्ट्री आहे आणि रनिंग हिस्ट्रीमध्ये त्यांचा स्ट्रेसफुल जॉब आहे का, जॉब कसा आहे, म्हणजे इव्हन ॲटमॉस्फेरिक ट्रीटमेंट.
हां, बरोबर बरोबर. तोही खूप महत्त्वाचा पार्ट.
हां, आणि मग मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंटमध्ये ह्यांना आपण थोडंसं एक काय म्हणता येईल की एक अँझायटी रिलिव्हिंग मेडिसिन्स आणि ॲक्च्युअल जे इजॅक्युलेशन फास्ट त्यांचं होतं ते कंट्रोल करण्यासाठी अतिशय चांगली मेडिसिन आपल्याकडे आहेत आणि ती ट्रीटमेंट दिल्यानंतर त्यांना चांगला रिझल्ट मिळेल.
बरोबर.
बस.
कुठलाही प्रश्न असला तरी त्याच्यावर ट्रीटमेंट होऊ शकते, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर
आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. गेले दोन आठवडे जो आहे ते आपण सेक्स आणि आहार या विषयावर बोलतोय, कारण आहार याला खूप महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि आपली जी जीवनशैली आहे यातलं बराचसा सगळा जो अंश आहे तो आपल्या आहारावर निगडीत आहे आणि त्याचा मग आपल्या सेक्स जीवनामध्ये कसा प्रभाव पडत असतो, कसा परिणाम होत असतो, हे आपण गेले दोन आठवडे समजून घेतोय. डॉक्टर, आहार विषयावर आपण बोलतो आहोत.
बरोबर हो,
आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की आहारामध्ये आपण जर विचार केला तर रेड सॉस, हां, चिली सॉस ज्याला आपण म्हणूयात, हां, तो चिली सॉस जो आहे म्हणजे आपण जर बघितलं तर सॉस हा मुळामध्येच अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा आहे, आवडता आयटम आहे.
बरोबर आहे. हां हां, बस बस, आवडता आयटम. <laughs> हां हां,
आणि तो आवडता काय आहे माहिती आहे की घरामध्ये भाजी किंवा काही जरी केलेलं नसेल तरी चपाती आणि सॉस, ब्रेड आणि सॉस, असं काही त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन होऊ शकतं.
आणि ब्रेड आणि सॉस, रेडीमेड. बरोबर.
या सॉसला, या सॉसकडे किंवा त्याच्या गुणधर्मांकडे तुम्ही कसं बघताय?
सुहासजी, यामध्ये हे ऑल समजा तुमचे हे रेड पिपर्स आहेत किंवा आपण बऱ्याचदा पिझ्झावर वगैरे जे पिपर्स टाकलं जातं किंवा हे चिली सॉस आहे किंवा हॉट सॉससुद्धा म्हणतो आपण त्याला, ह्या सगळ्यांचा जो मेन एलिमेंट आहे सायंटिफिकली कॅप्सिसिन नावाचा जो घटक असतो, हा कॅप्सिसिन काय करत असतो तुम्हाला सांगतो.
बरोबर.
तुम्हाला एक आठवतं, आपण मिरची खाल्ल्यानंतर घाम फुटतो, हां, घाम फुटून इमिडिएट हार्ट रेट वाढायला चालू होतो, बरोबर आहे.
बरोबर. हो, राईट. हां
आणि हे एका प्रकारचं एक्सायटेशन म्हणजे टेस्टोस्टेरॉन लेवल ह्या हाय लेवलला जातात.
हां, हाय लेवलला जातं. बरं.
आणि ह्या हाय लेवलला गेलेले जे टेस्टोस्टेरॉन आहे हे तुमच्या भावना स्टिम्युलेट करतं, त्याला उत्तेजना देतं.
ओके. बरं.
म्हणून तुमच्या आहारामध्ये, पण मी आणखी त्याला काळजीपूर्वक सांगेन, डिपेंड्स, कारण तुमची सवय कशी आहे, तुमची हॅबिट कशी आहे. नाही तर आपण आता हे ऐकून <laughs> सॉस आणि मिरच्या जर सुरू केल्या तर बाकी काही साईड इफेक्ट व्हायला नको.
बरं. हां. हां.
तर आपापल्या सवयीप्रमाणे लिमिटेड प्रमाणामध्ये त्या आपल्या आहारात असाव्यात.
हां.
हां,
असाव्या असाव्यात. मी आता याला जोडून विचारतो, पण एक रजनी म्हणून कल्याणवरनं फोन आहे. रजनीजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो सर, नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते, बोला.
सर, माझं ना दोन वेळा मिसकॅरेज झालेलं आहे.
बर.
हां,
तर आता आणि लग्नाला पाच वर्ष झालेली आहे पूर्ण, तर आता परत राहील का मला बाळ वगैरे याच्यासाठी?
अच्छा अच्छा. यांना काय म्हणतायत की आत्तापर्यंत त्यांचे मिसकॅरेज झालेले आहेत, बरोबर आहे.
बरोबर.
आणि आता त्यांना डाऊट असा आहे, असे मिसकॅरेज झाल्यानंतर मला परत प्रेग्नन्सी राहील का?
बरोबर.
तर मी यामध्ये सांगेन, पहिल्यांदा मी ह्या कपलचं पहिल्यांदा मी महत्त्वाचं सेमन ॲनालिसिस करेल अतिशय शॉर्टकटमध्ये. काय असतं बऱ्याचदा माहिती आहे का, आपण म्हणतो की प्रेग्नन्सी राहते, राहिलं म्हणजे आता मेलचा प्रॉब्लेम संपला, त्याच्याकडनं काय नाही, आता आपण फिमेलचंच पाहूया, असं नाही.
हं, हं. हं.
इवन तुमच्या स्पर्म नॉर्मल आहे का, त्याच्यावर काही अँटी स्पर्म अँटीबॉडीज म्हणा किंवा काही ॲबनॉर्मल स्पर्म जे असतात त्यामुळं ही प्रेग्नन्सी ॲबनॉर्मल होऊ शकते.
बरोबर.
किंवा फिमेल साईडला ह्या हार्मोनल लेवल आपल्याला टेस्ट करायला लागतात. वेगवेगळे एफ एस एच आहेत, त्यांचे एल एच आहेत, त्या ठिकाणी अँटीमुलियन हार्मोन्स आहेत, त्यांचं सोनोग्राफी करून थिकनेस जी गर्भाशयाची आहे ती ओके आहे का, ह्या गोष्टी सर्व चेक कराव्या, पाहावं.
बरोबर.
गरज पडल्यास त्यांना इव्हन क्रोमोझोम स्टडी पण करावी लागते.
बरोबर आहे.
ते करून ह्यांना नक्कीच प्रेग्नन्सी होऊ शकते, काळजी करायची गरज नाही.
म्हणजे थोडक्यात डॉक्टर तुम्ही असं म्हणता की या मिसकॅरेजमध्ये केवळ आपण महिलेकडे बघून नुसतं चालणार नाही, तर आपण दोघांची केस त्याच्यामध्ये तपासणं हे गरजेचं आहे.
म्हणजे दोघांच्या टेस्ट आवश्यक आहे, मस्ट आहे, आवश्यक आहे.
आपल्याला आकाश मुंबईवरनं फोन आहे. आकाशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हां, विचारा प्रश्न, विचारा
हां बोला.
हॅलो.
विचारा आकाशजी, प्रश्न विचारा तुमचा.
हा सर, माझा प्रश्न असा आहे की सर, लाईफ पार्टनर सोबत जेव्हा आपण संबंध करतो तेव्हा प्रिपेअर लवकर होतं लिंग, पण विवाहबाह्य संबंध करताना का होत नाही लवकर?
हम्म हम्म
कारण काय त्याचं रिझन काय सर?
ह्याचा अतिशय इंटरेस्टिंग प्रश्न आहे सुहासजी.
हम्म म्हणजे त्यांनी खूप चतुराईने प्रश्न विचारलाय असंही म्हणायला काही हरकत नाही. हां,
असं आहे की हे बघा, मी जे म्हणतो ना, what are the different causes of erectile dysfunction?
बरोबर.
Psychogenic, <clears throat> neurogenic, vasculogenic and corporal.
बरं.
काय असतं, सायकॉलॉजीचा हा फार मोठा रोल असतो. आपण नेहमी इव्हन आपल्या हनीमूनच्या शोमध्ये सांगितलेलं आहे की ही जी ॲक्ट आहे ही आपली शेवटची इव्हेंट आहे आणि ही जर तुम्ही इव्हेंट शेवटची न ठेवता ती जर इव्हेंट तुम्ही सुरुवातीला घेतली ना हा याचं उत्तर मी फार बाकी काही नाही बोलता फार सुंदर देणार आहे.
बरोबर. हां हां
ही इव्हेंट तुम्ही जर शेवटी घेतली म्हणजे काय, त्याला प्रीप्ले आहे, फोर प्ले आहे, एक प्रकारची जवळीक आहे, थोडा वेळ बसून म्युझिक ऐकणं किंवा एकमेकांमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं किंवा एकमेकांना अंडरस्टँड करून घेणं आणि हळूहळू त्या भावनिक अवस्थेत जात एक जो अतिशय उच्च क्षण येतो तो आल्यानंतर जेव्हा तुमचा ॲक्ट होतो त्यावेळेला जी प्रकारची स्ट्रेंथ, जे प्रकारचे हार्मोन हे प्रीडेव्हलप झालेले असतात, हे तुम्ही घाई गडबडीमध्ये एकदम बाकीच्या काही गोष्टी न करता एकदम त्या ॲक्टवर जर गेले ना, हा इफेक्ट त्याचा आहे.
बरोबर आहे. हां बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मी आणखी विशेष डिफरन्शिएशन सांगायची गरज नाही, पण मी सगळ्यांना एक मेसेज देऊ इच्छितो की आपण जेव्हा केव्हा आपल्या घरी आहे, बाहेर आहे, हे जे तुमचं विचारतायत त्यापेक्षा मी महत्त्वाचं सांगेन, आपला जो कोणता लाईफ पार्टनर आहे त्याच्यासोबत एवढी जवळीक, एवढी इन्व्हॉल्वमेंट एकमेकांनी दोघांनी ठेवावी की त्यासाठी निवांत कमीत कमी अर्धा तास वेळ काढा हो.
गरज नाही. तुम
हां, म्हणजे आहे तुम्हाला गडबड आहे, घाई आहे, सगळं काही आहे, पण ते जर केलं तर हे फॅक्टर तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकता.
येस येस अगदी तुम्ही हां सॉल्व करू शकता. प्राजक्ता परभणीवरनं आपल्याला फोन आहे. प्राजक्ताजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हां, नमस्ते सर.
नमस्कार.
हां नमस्ते, बोला
हां सर, मी एक मिनिट बोलू इच्छिते, म्हणजे बोलू बोलायचं आहे मला तुमच्या.
बोला बोला, मोकळेपणाने बोला.
बोला बोला. हां
हां सर, मी म्हटलं तुमची जोडी खूप छान दिसते.
अरे बापरे, thank you thank you. <laughs> हां
सुहाजी,
काय राज आहे मी म्हटलं.
अरे बापरे, हे म्हणजे खूप अवघड करून टाकलं जाऊ तुम्ही.
ते आपण गोव्याला जाऊन आलो ना हनीमूनला.
आता आता आमचा गोव्याचा जो शो आहे, जो आम्ही गोव्याला हनीमून स्पेशल जे केलेला आहे, ते आता लवकरच म्हणजे पुढच्या आठवड्यापासून येतंय, तेव्हा तर तुम्ही बहुतेक आम्हाला अशी कमेंट द्याल की अरे क्या बात आहे म्हणजे. बोला बोला, तुमचा प्रश्न विचारा.
आणि खरंच. हां हां सर, मी माझा प्रश्न असा आहे की जेव्हा कपलमध्ये शारीरिक म्हणजे संबंध होतात त्यावेळेस म्हणजे असं इन्फेक्शन झालं तर काय उपाय करा, म्हणजे काही.
बोला. हां हां बहुतेक आपण गेल्या वेळी जे एस टी डी म्हणून स्टॉप करून जो सब्जेक्ट सोडून दिला ना, त्याचं त्यांनी त्याला टेक ओव्हर केलेलं आहे.
हो, सोडून दिला होता तो त्यांनी बरोबर. Yes yes yes
basically आपल्याकडं सेफर सेक्स नावाचा एक कन्सेप्ट आहे, त्या विषयावर एक दोन मिनटं बोलतो मी.
अगदी अगदी.
सेफर सेक्स म्हणजे काय? सेफर सेक्स म्हणजे अशी पोझिशन असते ज्या ठिकाणी पुरुष असो किंवा स्त्री असो, बरोबर आहे, त्यांनी त्यांचे जे आपल्याला निरोधक वापरायचे आहेत, फिमेलसाठी सुद्धा आहेत, मेलसाठी सुद्धा आहेत, अत्यंत निसंकोचपणे तुम्ही जसं की साधं काहीतरी आपण सामान आणायला जसं बाहेर जातो त्या पद्धतीने ओपनली हे तुम्ही स्वतःसाठी जवळ ठेवणं.
हम्म, हम्म.
कसं असतं माहिती बऱ्याचदा सुहाजी, गोष्टी सांगून त्यावेळेला येत नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तुमच्याकडे मी तर म्हणेन एखादं जे किट असतं ना, ते आपण हनीमून किटमध्ये मी बोललेलो आहे, तो एक पार्ट असा असावा की याचं रिझन काय, सायंटिफिक रिझन काय.
तुम्ही बोललेलात. हम्म.
हे बघ काय असतं, सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज, याच्यावर वेगळं आपण बोलणार आहे, पण सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स हा एक प्रकार आहे ज्यामध्ये की लाईफ टाईममध्ये प्रत्येकाला ह्यातनं स्त्रीला आणि पुरुषाला जावं लागतं.
येस. हम्म.
त्यासाठी मी एकच सांगेन, एकच काळजी घ्या की आपण सेफ सेक्स ह्या मेथडमध्ये निरोध वापरणे किंवा फिमेलनी त्यांच्या साईडला त्यांचं कव्हरेज किंवा जे त्यांचं फिमेल बॅरियर जे असतात ते वापरणे, हे वापरून केल्यानंतर काय होतं, जे सिक्रिशन्स आहेत मेलमध्ये सिमेनमधनं म्हणजे लिक्विड जे बाहेर पडतं त्यातनं बॅक्टेरिया ट्रान्समिट होत असतात, फिमेलमध्ये जे व्हजायनल सिक्रिशन असतात त्यातनं ते शिफ्ट होत असतात.
बरोबर.
तर हे एकमेकांमध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आले की इन्फेक्शन होतं. परत झाल्यानंतर त्याला अँटीबायोटिक्स, त्याच्या टेस्ट करून डायग्नोज करणं, बॅक्टेरियल आहे का व्हायरल आहे का ते पाहणं आणि ह्याला ट्रीटमेंट अतिशय उत्तम आहे.
बर.
पण prevention is always better than cure असं आहे.
अगदी किंवा आपल्याला प्रकाश म्हणून पुण्यावरनं फोन आहे. प्रकाशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
सर, माझ्या लग्नाला चार वर्ष झालेत.
बर,
बर.
मूल वगैरे काय नाही. हॅलो.
हा ऐकतोय ऐकतोय बोला.
हां, बोला बोला. हां.
हा सर, व्हेरिकोसिली म्हणून मला हे सांगितलं डॉक्टरनी, माझं स्पर्म्स काउंट वाढत नाही.
बर, ठीक आहे.
बर.
आणि डॉक्टरनी सर ऑपरेशन करायला सांगितलं आहे. मग ऑपरेशन केलं तर म्हणतात वाढलं तर वाढेल, नाही तर नाही, असं ते सांगतात. दोन्हीकडनं सांगतात.
ओके.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे सुहासजी.
हां.
व्हॅरिकोसिल म्हणजे काय आपण प्रेक्षकांना या ठिकाणी आज सांगूया. हा म्हणजे अतिशय चांगला आणि नवीन टॉपिक आहे.
हो हो.
आपल्या शरीरामध्ये जन्मताच किंवा तुम्ही अडल्ट झाल्यानंतर अंडाशयाला सप्लाय करणाऱ्या ज्या व्हेन्स असतात ह्या त्याचा नंबर अशा टॉर्च्युअस म्हणजे वाकड्या होऊन तो कॉलम वाढून त्या ठिकाणी व्हॅरिकोसिल नावाची कंडिशन तयार होते.
हां. बर.
तर ह्या केसमध्ये काय होतं, जरी व्हॅरिकोसिल एका साईडला असेल तर दोन्ही टेस्टिस आजूबाजूला असतात आणि आपल्या बॉडीमध्ये टेम्परेचर रेग्युलेशन व्हावं म्हणून देवानेच टेस्टिस या बाहेर आणि खाली ठेवलेल्या आहेत, बरोबर आहे.
हां. हां. बरोबर. बर. हां.
आणि ते वातावरण बऱ्याचदा काय होतं, ब्लड फ्लो जेव्हा जास्त वाढतो अशा व्हेन्समुळं, ह्या व्हॅरिकोसिलमुळं, त्याचं नॉर्मल फंक्शनिंग जे आहे ते हॅम्पर होतं आणि तयार होणारे स्पर्म हे ॲबनॉर्मल जागीच पडून राहणारे कमकुवत तयार होतात.
हां. हां. किंवा कमकुवत. हां.
आता ह्यांचा पुढचा प्रश्न आहे की बाबा याच्यामध्ये डॉक्टर म्हणतात की ऑपरेशन केल्यानंतर होईल की नाही सांगता येत नाही.
हां. बरोबर आहे.
मी बऱ्याच लोकांमध्ये व्हॅरिकोसेल असताना सुद्धा प्रेग्नन्सी राहते, पण ज्या केसेसमध्ये काही कारणामुळे ह्याची क्वालिटी जास्त प्रमाणात अफेक्ट होते त्या केसमध्ये ह्याची सर्जरी करणं, त्याचे ग्रेडिंग असतात, grade one to grade one टूला जे आहे फार काही जास्त लक्ष द्यायची गरज नाही, पण ग्रेड थ्री जेव्हा एकदम ऑब्व्हियस दिसतं आपल्याला, असं बाहेरच्या अंडाच्या स्क्रोटमच्या भागावर असं आपल्याला असं बॅग ऑफ वर्मसारखं ॲपिरन्स दिसतं, त्या केसमध्ये ते ऑपरेट करायला लागतं.
बर. हां. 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 बर. हां. अच्छा. बर बर.
आणि ते करून फक्त तेवढंच केलं म्हणजे ते ओके होईल, म्हणजे आता हे काउंटवर गेलं. मी परत काय सांगतो, नुसता काउंट महत्त्वाचा नाही आहे, बरोबर आहे, त्याची क्वालिटी ती महत्त्वाची आहे आणि त्यासाठी चांगली ट्रीटमेंट आहे, यांनी काही घाबरायची गरज नाही.
हां. नाही आहे. हां. पुन्हा त्याची सशक्तता महत्त्वाची आहे. हां.
ते कारण रिमूव्ह करण्यासाठी ते सर्जरीचा ग्रेड बघून मी ठरवेन काय करावं ते, आणि नंतर त्याला सप्लिमेंटरी ज्या काही आणखी दुसऱ्या काही गोष्टी असतील हार्मोनल, त्या सप्लिमेंट देऊ, त्यांना रिझल्ट एकदम चांगला मिळेल.
बरोबर. बर. आपल्याला आकाश म्हणून नांदेडवरनं फोन आहे. आकाशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
आकाशजी, प्रश्न विचारा तुमचा काय आहे? बहुतेक त्यांचा कट झाला आहे.
बहुतेक कट झाला असेल.
आपण अगदी सुरुवातीला चिली सॉसवर बोलत होतो तेव्हा तुम्ही मिरचीचाही उल्लेख केलात.
चालेल, आपण कॅरी ऑन करू. हां, बरोबर.
आता आपल्या खाण्याच्या याच्यामध्ये रेग्युलर याच्यामध्ये ढोबळी मिरची आहे, हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे.
बरोबर आहे. हो हो,
आपण जो चिली सॉसचा विचार केला तो माझ्या मते लाल मिरचीच्या याच्यापासून तो सगळा बनतो.
लाल मिरचीचा. हो हो,
पण हिरवी मिरची किंवा ढोबळी मिरची जी मोठी मिरची असते त्याचा काही याच्यामध्ये प्रभाव असतो का?
राईट राईट. हो आहे. जे काही हे सगळे स्टिम्युलंट ज्यामुळे की आपल्याला तिखट स्पायसी टेस्ट लागते, जे एवढे स्पायसेस आहेत, मी तुम्हाला स्पेशल सांगेन, बरेच आपल्याला प्रश्न विचारतात की काय खावं ज्यामुळे आपल्या लिंगाचा आकार, लिंगाची साईज ह्याच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंट करता येईल.
हं. बर.
तर मी अशा केसेसमध्ये सांगेल, स्पेशली ह्या ज्या मिरचीच्या प्रकार जेवढे कॅप्सेसिन असणारे जे घटक आहेत हे काय करतात सुहासजी, टेस्टोस्टेरॉन स्टिम्युलेट झाल्यामुळं अशा पब्लिकमध्ये किंवा अशा पुरुषांमध्ये लिंगाची साईजसुद्धा मोठी असते आणि ती मोठी होण्याससुद्धा मदत करतं.
हां. हां. बर बर.
आणि त्याचबरोबर ॲडिशनल फायदा, ज्यांचं पोट पुढं आलेलं असतं, हो हां, बॅलन्समध्ये असावं, बॅलन्समध्ये म्हणेल, कारण जास्त असणं सुद्धा जे आहे आपल्याला हानिकारक आहे ना.
ओके. म्हणजे आहारामध्ये समजा जर लाल मिरची जास्त असेल तर त्याच्यामुळे बॅलन्समध्ये बॅलन्समध्ये हां, म्हणजे जास्त असं म्हणणं उप
बरेच जण एकदमच ब्लांड डाएट म्हणजे नको बा मिरचीच नको, जमतच नाही, असं ठेवून चालणार नाही.
हां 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 बरोबर आहे.
आणि त्यामध्ये आणखी ते काय करतं, तुमचे फॅट्स पण कमी करतं, म्हणजे पोट आलेलं असतं बाहेर.
हां. बरोबर.
बऱ्याचदा काय होतं तुम्हाला सांगू का, तुम्ही जर कम्पेअर करायला गेलं, हा फार महत्त्वाची गोष्ट सांगतोय मी, तर ते आलेल्या पोटामुळे सुद्धा बरेचदा त्यांची लांबी त्यांना कमी वाटायला लागते.
हं. हं. ओ हो हो हो.
पण इनडायरेक्टली तुम्ही जर असं रिव्हर्स केलं की तुम्ही जर पोटाची समजा लेवल कमी केली किंवा आत घेतली तर आपोआपच तुम्हाला साईज दिसणार ना हो.
बरोबर बरोबर. कमी झाली. हां. तर ते येस येस येस.
म्हणजे स्वतःचं स्वतःला पाहण्यासाठी जर एफर्ट्स लागत असेल तर नाही समजावं की ते एफर्ट्स कमी करून फॅट्स कमी करायला पाहिजे, असं आहे.
हां. घ्यायला घेणं गरजेचं आहे. आपल्याला महेश म्हणून पुण्यावरनं फोन आहे. महेशजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हा, नमस्कार.
हां, नमस्कार, बोला.
नमस्कार, बोला.
विचार, हां विचारा, प्रश्न विचारा तुमचा.
हा सर, माझ्याकडे अलीकडच्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये का थोडीशी काम वासना मला कमी होती आहे आणि त्यामुळे मला वैवाहिक जीवनात खूप प्रॉब्लेम यायला लागले.
हम्म. हम्म, हम्म.
बर बर.
म्हणजे त्यांना सध्या काम वासना कमी होते आणि म्हणून त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये ऑफकोर्स आहे काय, म्हणजे दोघांची अपेक्षा असतात, इच्छा असतात, हेही थकून करून भागून घरी आलेले असतात, घरच्यांचे दिवसभर वाट बघून थकलेले असतात.
हां. बरोबर आहे.
मग ह्या कामाच्या पॅटर्नमध्ये सुहासजी कसं आहे, आपल्याला कामाला पर्याय नाही बरं का.
बरोबर बरोबर.
तुम्हाला उच्च पातळीवरचं आणि क्वालिटी वर्क करणं भाग आहे.
गरजेचं आहे.
तुम्ही त्याला पॅशन म्हणून घ्या, स्ट्रेस म्हणून घेऊ नका, तो तुम्ही अँझायटी कमी होईल.
हं. हं. बर.
आता तुम्ही बर्डन म्हणून जर घेतलं ना कामाला, मग तुम्हाला साधं एक ताससुद्धा काम होणार नाही.
बरोबर.
दुसरं, मेडिकल दृष्ट्या मी ह्यांचं काय पाहिल, ह्यांच्या बॉडीतल्या हार्मोन लेवल काय असतं, टेस्टोस्टेरॉनची पातळी जर कमी असेल तर कुठेतरी जी उत्तेजना यायची असते ना ती कमी येत असते, इंटरेस्ट कमी होतो.
बर. अच्छा.
अलॉंग विथ that की yoga, diet, multivitamin, vitamin B twelve, vitamin C, vitamin B five, vitamin B six या सगळ्या गोष्टींचा रोल आहे, तो त्यांनी चेक करावा, आपोआपच त्यांना रिझल्ट चांगला मिळेल.
हं. बर. चांगला मिळेल. डॉक्टर, आपण आहाराविषयी बोलतोय म्हणून लसूण आणि आलं या दोन्ही विषयी मला खरं जाणून घ्यायचं आहे, पण आपण इथे एक छोटासा ब्रेक घेऊयात.
हम्म. हम्म. बरं. हम्म. ओके.
आपण एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही घेणार आहोत, त्यामुळे छोट्याशा एक मिनिटाच्या ब्रेकनंतर आम्ही पुन्हा पर परत येतोय. तोपर्यंत पाहत राहा MAHARASHTRA one.
ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे. मी आलं आणि अद याच्यावर येणार होतो लसणावर, पण अजिंक्य म्हणून आपल्याला पुण्यावरनं फोन आहे. अजिंक्यजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
बोला.
हॅलो, नमस्कार गायकवाड.
न नमस्कार, बोला.
न नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
हां, माझा एक असा प्रश्न आहे की जास्त वेळ हस्तमैथून केल्यामुळे माझ्या लिंगाची साईज लहान झालेली आहे व दुसरी गोष्ट, संभोग करताना ते जास्त वेळ टाईट नाही राहत, तर काय करावं लागेल?
हां, ओके. तर ह्यांचा अतिशय एकदम सिलेक्टेड क्वेश्चन आहे.
हं.
म्हणजे आपण जे साईड इफेक्ट्स म्हणजे आपण जे साईड इफेक्ट्स सांगतोय ते आपा आपोआपच आता प्रॅक्टिकली समोर येत आहेत की अति हस्तमैथून केल्यामुळे जे तिचे सेन्सेशन गेलेले आहेत, त्या रफ टचमुळं त्यामध्ये रिपीटेड स्मेलिंग होऊन काय होतं का, ह्याच्यामध्ये ॲबनॉर्मल फायब्रोसिस अशाही गोष्टी व्हायला लागतात.
हं. हं, हं. हं.
रिपीटेड ट्रॉमा होतो, हा दिसत नाही डोळ्याला आपल्याला, पण रिपीटेड ट्रॉमा होऊन त्या ठिकाणी काय होतं, त्याची साईज रिड्यूस होते.
हं. बरोबर आहे. हं.
मग अशा केसमध्ये एक तर तुम्हाला ते स्टॉप करणं बरोबर आहे, किंवा हळूहळू कमी करून त्याला बंद करत जाणं.
हं.
पुढे जर त्यांना मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम नको असेल तर त्याला तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट घेतल्यानंतर हार्मोनल ट्रीटमेंट आहे, त्यांचं काउन्सिलिंग आहे, त्यांचं अँझायटी रिड्यूस करणं आहे, एक प्रकारचं त्यांना ते न करण्यासाठी कसं माइंड डायव्हर्शन करावं, योगा कसे करावेत, किंवा म्युझिक आहे, हॉबीज आहेत, गेम्स आहेत, ह्यात कसं इन्व्हॉल्व व्हावं ते सांगून आपण त्यांचं काउन्सिलिंग करूया. आणि नंतर हे झाल्यामुळे ते परत सांगतायत की त्यामुळे त्यांना इंटरेस्ट किंवा ते ड्युरेशन वाढत नाही आहे.
हं.
म्हणजे आपोआपच काय होतं, कधीही ही कंप्लेंट आयसोलेटेड नसते. म्हणजे मला म्हणजे शीघ्रपतन, कमजोरी आणि लहान लिंग हे एक ट्रिपल कॉम्बिनेशन आहे.
बरोबर. हं.
म्हणून तुम्हाला टार्गेट करताना तिन्ही गोष्टींना टार्गेट केलं तर रिझल्ट चांगला मिळतो.
बरोबर, बरोबर. हां.
अतिशय उत्तम ट्रीटमेंट आहे, काही काळजी करायची गरज नाही.
हां. आपल्याला श्रीकांत म्हणून नांदेडवरनं फोन आहे.
चालेल
श्रीकांतजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? तो हा कट झाला. राहुल म्हणून कोपरगाववरनं फोन आहे.
चालेल चालेल,
राहुलजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हां, हॅलो सर.
बोला.
हॅलो.
हां, बोला बोला, प्रश्न विचारा तुमचा.
बोला.
हां सर, मला ना शीघ्रपतनचा प्रॉब्लेम आहे सर खूप.
हां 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 सेम मास्टरबेशन आणि शीघ्रपतन.
आणि
आणखी सांगू दे त्यांना काय ते.
बरं, बोला बोला.
हां
आणि ती लिंगाची साईज आहे ना खूप छोटी आहे सर.
बघा, ट्रिपल कॉम्बिनेशन, कमजोरी, शीघ्रपतन आणि लहान लिंग, आणि नक्कीच एकमेकाशी कोरिलेशन आहे.
पुन्हा ट्रिपल कम्युनिकेशन तुम्ही म्हणता तसं. आणि लिंगाची साईज कमी असणं.
म्हणून मी असं म्हणतो ना, जसं आपल्या बॉडीच्या प्रत्येक पार्टची काळजी तुम्ही घ्यायला सांगतो, जसं तुम्ही चेहऱ्यात तुमचा दुसरा चेहरा आहे होतो, हां, तेवढी इक्वली तुम्ही काळजी घ्या.
चेहरा आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
घेतल्यानंतर त्याला तुम्हाला जे नॉलेज पाहिजे सायंटिफिक, त्यासाठी आपण हे सांगणे आपले शो आहेत, आपण डिस्कस करतो.
बरोबर
किंवा बऱ्याच आहे का एखादा आजार होईपर्यंत वाट बघू नका. म्हणजे तुम्हाला मी तर म्हणतो ना, कशी तयारी करावी हनीमून जायची, counselling before going to honeymoon, तर हे काउन्सिलिंगमध्ये येतं.
बरोबर बरोबर. Right.
भेटावं, सल्ला घ्यावा, नक्कीच त्याला रिझल्ट आहे, ट्रीटमेंट आहे, मेडिसिन आहेत आणि नुसत्या काउन्सिलिंगसुद्धा त्यांची मनं बदलतात, डायरेक्शन बदलते, दिशा बदलते.
बरोबर. हां. बदलतात. ओके, ओके.
सगळंच काही गोळी औषधी खाऊन नसतं.
होत नाही. बरोबर.
हां,
श्रीकांत आपल्याला एक श्रीकांत म्हणून नांदेडवरनं फोन आहे.
बरोबर आहे. हां,
श्रीकांतजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो सर, नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
सर, मी सर आठवी नववी दहावीला असताना खूप हस्तमैथून केला होता सर.
बर.
हां, तर माझी सर लिंगाचे आकार आणि आकार खूप कमी झाला आहे सर.
हां
बर.
हां, तर माझ्या म्हणजे आता पुन्हा सेक्ससाठी समजा असं उत्स्फूर्त प्रतिसाद नाही भेटत.
हां
हां, तेच मग आता मला थोडं सर पुढच्या वर्षी लग्न करायचं होतं. आता कुठं कुठं दाखवा कोणा डॉक्टरला काही कळत नाही सर, त्याच्यामुळे तुमचा कार्यक्रम पाहिला होता.
हां,
हां, खूप दिवसापासून ट्राय करतो सर फोन करायला, आज माझा फोन आलेला आहे. त्याविषयी मार्गदर्शन करा सर, कुणाला दाखवू आणि कसा इलाज करू सर?
बरं बरं, ठीक आहे. हां, तुम्ही आता कसलीही यांना काळजी करायची गरज नाही, बरोबर आहे.
गरज नाही आहे. हां, बरोबर आहे, बरोबर.
आपण त्यांना सल्ला द्यायला, पाहण्यासाठी, मार्गदर्शन करायला ऑलवेज अवेलेबल आहोत, नेहमीसाठी आहोत.
हां.
आता मी या ठिकाणी एक सांगतो, मी कालचा अनुभव सांगतो तुम्हाला. मी काल सीओडमध्ये माझं एक समजा वयात येताना किंवा वयात आल्यानंतर जे मन विचलित होतं त्याचं निसरण कसं करावं ह्यावर माझं सीओडला एक टॉक होतं काल.
हं. हं. हं.
मी त्यामध्ये सांगितलं, मला एक स्पेशली पूर्ण पॅरेंट्स त्या ठिकाणी जे बसलेले होते त्यांची एक मागणी आली मला की सर म्हणे एक असं करा म्हणे तुम्ही एक दहावीला असलेली मुलं, एक बारावीला असलेली मुलं आणि दुसरी कॉलेजला जाणारी मुलं, म्हणजे जे आता उंबरठ्यावर आहेत मॅरेजच्या, हे तिन्ही क्वेश्चन यांच्यामध्ये आलेले आहेत.
बरोबर. हां, हां. हां. बरं. राईट. हां.
तर ह्या तीन तिन्ही कॅटेगरीसाठी आणि पालकांसाठी वेगळं सेशन, असे एक कंबाईन सेशन ठेवा.
बरोबर.
आणि मी तर सांगेन ना, एक सेक्स एज्युकेशनचा जो पार्ट आहे ह्यामध्ये असं मॉब काउन्सिलिंग ज्याला म्हणतो आपण, वन टू वन करताना एक लिमिट आहे, ते करूया.
बरोबर. तुम्ही अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातलेला आहे खरं. येस.
मॉब काउन्सिलिंगमध्ये मी सांगेन की आपण हे असं वेगवेगळ्या वयात असणारी मुलं, काय असतं माहिती का, ह्या हार्मोनल बदलामध्ये आपली घरची जवळची माणसं किंवा आईवडील जे सांगतील ते चूक, बर्डन, आणि आम्ही जे करतो ते बरोबर, हे निगेटिव्हिटी जास्त येते.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर. जास्त वाढते.
त्यामुळं आपण जे सांगू त्यासाठी आपण हे काउन्सिलिंगचा एक नवीन कन्सेप्ट आपण लवकरच चालू करूया.
चालू करूयात. केतन म्हणून आपल्याला ठाण्यावरनं फोन आहे. केतनजी विचारा, प्रश्न काय आहे तुमचा? केतनजी विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो. हॅलो
हां, नमस्कार, बोला.
बोला.
सर, माझं टीन इयर्समध्ये असताना हस्तमैथूनचा जरा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यामुळे मला सध्याच्या जीवनामध्ये जे लिंग होतं ते माझं आता थोडं वाकडं झालं आहे
हं.
बर.
हं.
आणि त्याच्यामुळे साठी जरा अनकम्फर्टेबल होतं. ते मला स समोरची व्यक्ती नाही सांगत, म्हणजे ती सांगत नाही मला, पण मला असं वाटतं.
हां, बर बर.
एक आपल्या मनालाच.
तर आणि
हां, विचारा विचारा.
आणि त्याच्यामध्ये असं आहे की थोडी सेक्स पॉवर वाढवण्यासाठी मी एक स्प्रे यूज करतो आहे.
हां, बर. हां.
तर ओन्ली मी म्हणून, तर ते यूज करणे बरोबर आहे की धोक्याचं आहे?
ओके,
बरोबर, ह्यांचे दोन तीन प्रश्न एकदाच आहेत. आता सुहाजी, तुम्हाला एक लक्षात आलं, आपण आता काउन्सिलिंगवर होतो.
बरोबर.
आपण जेव्हा हे असे काउन्सिलिंग सुरू करू, काय माहिती काय विद्यार्थ्यांना गरज आहे, ह्यांना माहि ह्यांना माहिती पाहिजे की बाबा बरं जे होऊन गेलं त्याला ट्रीटमेंट आपण करूया, करतोय, पण ज्यांचं होऊ नये ह्याच्यासाठी एक मॉब काउन्सिलिंगमध्ये आपण त्यांना ते शिकवणं, बारे बाबा तुझी दहावी पण महत्त्वाची आहे, बारावी महत्त्वाची आहे, तुझं करिअर महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर तुझं पर्सनल लाईफ तेही महत्त्वाचं आहे.
हां, बरोबर. हां, बरोबर. हां, अगदी.
पण हे पॅरलल कसं मेंटेन करावं, करता येतं मेंटेन ना, म्हणजे तुम्ही त्या गाईडलाईन जर त्यांना दिल्या, त्यांना जर समजावून सांगितलं आणि तेच आपण त्यांचं प्रेशर आणणं वगैरे प्रकार केलं ना, हे कसं माणसाला हार्मोन ड्राईव्ह करतं, म्हणजे आपण स्वतः ड्राईव्ह होत नाहीत आणि ते असं ड्रायव्हिंग असतं की धुंद ड्रायव्हिंग, म्हणजे तुम्हाला त्यात ॲक्सिडेंट झालेले कळत नाहीत.
हं, हं. हां, बरोबर. अगदी खरं आहे. ड्राईव्ह होत नसतो. हां, बरोबर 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 बरोबर.
तर ती त्यांना कल्पना देऊ. दुसरं, ह्याने काय विचारलेलं आहे आपल्याला, वाकडेपणा, पेरॉनिस प्लेक नावाचा एक डिसीज आहे ज्यामध्ये बऱ्याच जणांना ह्या पेनिसला जे आहे मास्टरबेशन करताना कंट्रोल नसल्यामुळं हॅपझार्ड फोर्सफुल झाल्यामुळं लहान लहान ब्लिडिंग हेमरेज मधल्यामध्ये होतात आणि ते झालेल्या ब्लीड कॅल्सिफिकेशन होतं, क्लॉट तयार होतो आणि त्या ठिकाणी ती बाजू जी आहे ही ओढली जाते आणि त्याला सायलेंट अवस्थेमध्ये ते ओके दिसतं, पण मी असे काही पाहिलं की जवळपास नाईंटी डिग्रीचं बेंडिंग हे त्यांना होतं.
हं, बरोबर. हां हां हां, बरं. हां हां हां, बरं. हां हां, बरं.
तर अशा केसमध्ये पहिल्यांदा प्रायमरीली आम्ही त्यांना लोकल ट्रीटमेंट देऊन नीट करतो, अदरवाईज सर्जरी करून किंवा स्टेम सेल थेरपीने यांना खूप चांगला रिझल्ट आहे.
हां हां, बरं.
आणि हे जे म्हणतायत स्प्रे वगैरे, मी तर ह्यांना सांगेन डॉक्टरांना भेटून सल्ला घेतल्याशिवाय कुठलंही मेडिसिन घ्यायचं नाही.
हां, बाहेरचं काही वापरू नये.
मी सांगतो सुहाजी, अशा स्प्रेनी खूप जणांच्या स्किन बंद झालेल्या आहेत, मी त्याला ग्राफ्टिंग केलेलं आहे, ग्राफ्टिंग इथपर्यंत वेळ येते.
बर बर बर.
त्यामुळे ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
हां,
सल्ल्याशिवाय तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट घेऊ नका.
सल्ल्याशिवाय कोणती ट्रीटमेंट घेऊ नका.
बरोबर, हां
डॉक्टर, एकूण पुन्हा आपला सेक्स आणि आहार हा जो विषय आहे, आता बऱ्यापैकी आपण पुढे जातो, पण प्रश्न आपण सगळ्यात जास्त लोकांना प्रश्नांना जास्त प्राधान्य देतो, पण वेळ कमी आहे त्यामुळे इथेच थांबावं लागणार आहे आपल्याला.
हां फार आवश्यक आहे, आवश्यक आहे. हां, अरे मला वाटलं पुढचा प्रश्न घेताय तुम्ही, मला वाटतं एखादं हां
नाही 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 नाही, वेळ वेळ कमी पडतोय. पण प्रेक्षकांना मी एकच सांगतोय की पुढच्या शुक्रवारपासून आम्ही गोव्याला जे सगळं शूट केलं आहे हनीमून स्पेशल, हे आम्ही तुमच्यासमोर ती डिश घेऊन येतोय. पण ती डिश घेऊन येताना त्याच्यामध्ये आम्ही एक असा प्रयोग करणार आहोत, तो म्हणजे असा आहे की डॉक्टर आणि मी आम्ही स्टुडिओमध्ये आहोतच, त्याच्यानंतर आम्ही पंधरा मिनिटाची तिकडचे जे काही आमचे डिस्कशन्स आहेत त्याची आम्ही तुम्हाला क्लिप दाखवू आणि मग त्याच्यावर हनीमून स्पेशलवर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला आवर्जून विचारू शकता, कारण आपण दोघं पुन्हा स्टुडिओमध्येच असणार आहोत.
नक्कीच नक्कीच. आणि उरलेला भाग हे फ्रुट्सचा आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर ते पॅरलल घेऊया आपण, म्हणजे दोन्ही एक त्यांना कॉम्बिनेशनमध्ये पॅरलल होऊन जाईल ते.
खूप खूप आहेत आहाराच्या, अजून खूप आहेत, तेही आपण पॅरलली चालू ठेवू शकतो, त्या कॉम्बिनेशन आपल्याला मिळेल. आणि मला असं वाटतं की हा सगळा विषय जो आहाराचा आहे तो हनीमून स्पेशलमध्ये मिळता जुळता आहे, कारण कुठेही तुम्ही गेलात तरी आहार हा विषय आहेच आहे.
बरोबर आहे, आवश्यक आहे, आवश्यक आहे.
तेव्हा वेळेअभावी इथं थांबावं लागतं, इथेच आपण थांबतोय. पाहत राहा MAHARASHTRA one.